नमस्कार मैत्रिणी, आज आपण पाववडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. आपण नेहमी वडापाव तर बनवतोच, पण पाववडा थोडीशी वेगळी रेसिपी आहे, कशी बनवायची ते बघणार आहोत आपण. त्याच्यासाठी बघा आपल्याला काय साहित्य लागणार आहे. मिरची घ्यायची, हिरवी मिरची वाटलेली, कढीपत्ता घ्यायचा आहे, कोथिंबीर घ्यायची, एक कांदा आहे बारीक चिरून घेतलेला आहे आणि उकडलेले बटाटे आहेत. बेसन पीठ घ्यायचं आहे आपल्याला, थोडासा ओवा घ्यायचा आहे, चवीनुसार मीठ, हळद आणि मोहरी, एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता आपण ते कसं बनवायचं आहे ते बघूया.
कढई तापलेली.
आपण त्याच्यात दोन चमचे तेल टाकलेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडीशी मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली का त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकणार आहे. मिरची टाकायची आपल्याला. मिरची चांगली भाजली का त्यातमध्ये आपण थोडासा कांदा टाकणार आहोत. आता हे छान असं कांदा एकदम नरम होईपर्यंत आपण परतून घेऊयात. हे बघा, आता कांदा चांगला फ्राय झालेला आहे. आपण हे थोडीशी हळद टाकूयात आणि आता हळद चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आणि आता आपण आपला गॅस जो आहे तो बंद करणार आहे. आपला गॅस बंद करायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये बटाटा टाकायचा आहे. नाही तर मग बटाट्याला गॅस जर चालू असला तर बटाट्याला पाणी सुटतं आणि आपली जी भाजी आहे ती अशी एकदम ओली ओली होते. आपल्याला थोडीशी सुकी भाजी पाहिजे, त्याच्यामुळं गॅस बंद करायचा आहे आणि मग बटाटा टाकायचा आहे. कोथिंबीर टाकूयात आपण आणि चवीनुसार मीठ टाकूयात आणि हे चांगलं असं मिक्स करून घेऊया. गॅस आपला बंद आहे. छान असं मिक्स करून घेऊयात. बटाटा एकदम पूर्ण असा मॅश नाही करायचा, थोडासा त्याच्यामध्ये फोडी राहायला पाहिजे. हे बघ, अशी छान आपली आता भाजी तयार झालेली आहे. तयार झाली आपली भाजी. आता आपण बॅटर तयार करणार आहोत. बेसन पीठ घेतलं तर थोडंसं सोडा टाकूयात, ओवा टाकूयात थोडासा आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं आपण चांगलं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊयात.
तर आता आपण हे जो पाव आहे तो बॅटरमध्ये डीप करून घेऊया.
हे बघा, आता आपलं बॅटर.
सॉरी, सगळं लावून घ्यायचं सगळे बेसन पीठ त्याला सगळीकडून छान लागलं पाहिजे त्याला. हे बघा, आणि आता आपण तेल गरम झालेलं आहे, आपण ते तेलात टाकूया. बघा, आता आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे आणि हा आपला पाव जो आपण तळून घेतलेला आहे बेसन लावून तो पण तयार झालेला आहे पाववडा. आता आपण ही जी बटाट्याची भाजी आहे ती याच्यामध्ये स्टफ करणार आहे. हे बघा, हे आपण जे आहे ना पाव मधून कट करायचं आहे आपल्याला. हे बघा, छान आपला कट झालेला आहे. आता आपलं जे स्टफिंग आहे आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. सगळीकडे पसरून घ्यायचं आहे छान, याला असं बंद करायचं आहे. बघा, तयार झालेला आहे आपला पाववडा एकदम छान असा. उलटा वडा पण म्हणू शकता तुम्ही किंवा पाववडा पण म्हणू शकता, एकदम छान लागतो. आपण तळलेली मिरची आहे त्याच्यासोबत आपण हे सर्व करूयात. तयार झालेला आहे एकदम आपला असा पाववडा.